नमस्कार मंडळी, आज ना मंडळी एक वेगळी रेसिपी बनवलेली आहे. अशी रेसिपी बनवली तर एकात अर्धी भाकर तुम्हाला जास्तच जाईल, चपाती जास्तच जाईल. बघू शकताय मस्त झणझणीत चमचमीत आणि चटपटीत अशी दही मिरची एका वेगळ्या पद्धतीनं बनवलेली आहे. बघू शकताय मस्त तर्रीदार झाली होती. असं भाजीला काहीतरी घरी नसेल तर अशा पद्धतीने झटपट होणारी, जास्त तामझाम न करता दही मिरची तुम्ही नक्की बनवून पहा आणि कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला सुद्धा विसरू नका. बघू शकताय मस्त अशी चटपटीत झालेली आहे. अशी चटपटीत रेसिपी बनवली तर मन आणि पोट दोन्ही भरेल, कितीही जर खाल्ली तरी खावीशीच वाटेल. तर बघू शकताय मस्त अशी चटपटीत आपली दही मिरची रेडी आहे. अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. घरी जर भाजीला काही नसेल तर अशा पद्धतीने बनवू शकताय. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. अशा बिन तिखटवाल्या मोठ्या जे साईजच्या मिरच्या आहेत त्या घेतलेल्या आहेत मी. ह्या मी अर्धा पाव घेतलेल्या आहेत आणि तिखट नसतात या म्हणून मी तिखटवाल्या मिरच्यासुद्धा इथं वापरलेल्या आहेत. बघू शकताय मस्त अशा आता याचे देठं वगैरे काढून घ्यायचे आहेत आपल्याला. तर दोन्ही मिरच्याचे देठ काढून घ्यायचे आहेत. जे तिखटवाल्या मिरच्या आहेत तर ते न कापता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. बघू शकताय आता दोन्ही मिरच्याचे देठ काढून झालेले आहेत. जे मोठ्यावाल्या मिरच्या आहेत ते आता आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. अशा मोठ्या मोठ्याच कट करून घ्यायच्या आहेत, जास्त बारीक करायची गरज नाही याला, कारण आपण मिक्सरला भरडसर वाटून घेणार आहोत. तर बघू शकताय अशा पद्धतीने सगळ्याच मिरच्या जे मोठ्या साईजच्या आहेत त्या कापून घ्यायच्या आहेत आपल्याला. मिरच्या कापून झाल्या की आता मिक्सरचं मीडियम जार जे असतं ते घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये हे मिरच्या टाकून द्यायच्या आहेत. दोन्ही पण मिरच्या एकत्रच टाकणार आहोत आपण, जे तिखटवाल्या आणि ते बिनतिखटवाल्या. तर बघू शकताय आता इथं फक्त मी मिरचीच घातलेली आहे, याच्यामध्ये दुसरा कशाचाच वापर केलेला नाही किंवा दुसरी कोणतीच वस्तू मिक्स केलेली नाही. भरडसर वाटून घ्यायचं आहे, शक्यतो जेवढं मोठं मोठं होईल तेवढं वाटून घ्यायचं आहे. बघू शकताय मी अशा पद्धतीनं वाटून घेतलेलं आहे. मिक्सर बंद चालू करत करत एक 2-4 वेळेस फिरवून घ्यायचं आहे. आता इथं बघू शकताय मी तडक्यासाठी लसूण आणि जिरं आणि अद्रकचा तुकडा वाटून घेणार आहे. हे सुद्धा भरडसर सर वाटायचं आहे आपल्याला, जास्त बारीक करायचं नाही, भरडसरच वाटून घ्यायचं आहे. तर 1.5 चमचा इतकं मसाला डब्यातल्या चमच्याने 1.5 चमचा इतकं मी जिरं घेतलेलं आहे. बघू शकताय ह्यालासुद्धा भरडसर वाटून घेतलेलं आहे मी. भरडसरच वाटून घ्यायचं आहे, म्हणजे दाताखाली जेव्हा लसण येतं तेव्हा छान लागतं, टेस्ट छान लागते. तर आता इथे एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई मस्त अशी गरम झाली की याच्यात तेलाच्या पळीने एक 2 ते 2.5 चमचे किंवा 2.5 पळ्या तेलाच्या पळीने आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे म्हणू शकताय. बघू शकताय मी इथं 2.5 पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. सर्वात अगोदर आपल्याला याच्यामध्ये जे वाटून घेतलेलं लसूण आणि अद्रक आणि जिरं आहे तेच घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही जिरं फोडणीमध्ये वगैरे टाकू शकताय किंवा या तेलामध्ये टाकू शकताय अगोदर आणि नंतर आलं आणि लसणाचं पेस्ट टाकू शकताय. तर बघू शकताय जास्त याला तळू द्यायचं नाही, याच्यातला फ्लेवर निघून जाईल मग. तर लगेच आपल्याला एखादा अर्धा मिनटं परतून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये जे आपण मिरची वाटून घेतलेली आहे भरडसर ती याच्यामध्ये टाकून द्यायची आहे, लगेचच टाकून द्यायची आहे, म्हणजे लसणाचा फ्लेवर सगळा या मिरचीमध्ये उतरेल. तर आता आपण मिक्सरला फिरवल्यामुळे मिरची थोडंसं पाणी सुटल्यासारखं किंवा पातळ पाण्यागत दिसत आहे. तर याच्यावरच आपली मिरची वाफवून पण निघते आणि कमीत कमी याला 4 ते 5 मिनटं असंच परतत राहायचं आहे. म्हणजे खाली असं चिटकल्यासारखं वाटलं की मगच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. बघू शकताय असं सतत परतत राहायचं आहे. खाली चिटकायला लागली जेव्हा मिरची आपली तेव्हा समजून जायचं परफेक्ट अशी मिरची परतली गेलेली आहे म्हणून. तर आता बघू शकता इथं मस्त अशी 4 ते 5 मिनटं आता मिरची परतून झालेली आहे. कलरसुद्धा वेगळा आलेला आहे मिरचीचा. तर आता इथं बघू शकता अर्धी वाटी इतकी मी दही घेतलेलं आहे. दही घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि कलरसाठी, फक्त कलरसाठी मी इथं काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. तर मोठ्या चमच्याने 1 चमचा मी ते घालून घेतलेला आहे. पाव चमचा इतकी हळद घालून घेतलेली आहे. आणि आता इथं बघू शकता सगळ्यात शेवटी मी चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. म्हणजे मीठ थोडंसं जास्तच घाला, मिरची आहे म्हणल्यानंतर थोडंसं मिठाचं प्रमाण जास्तच लागतो, चिमटीत बसेल इतकं थोडंसं जास्त घाला मीठ याच्यामध्ये. तर एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असं एकजीव करायचं आहे. कलरसुद्धा खूप छान येतो काश्मीरी मिरची पावडरनं, अप्रतिम दिसते, चवीलासुद्धा भन्नाट लागते बरं का ही मिरची. नक्की ट्राय करा. एखादा अर्धी भाकर चपाती तुम्हाला जास्तच जाईल हे बनवल्याच्या नंतर अशी, आणि चटपटीत बनते, जास्त तामझाम करायची सुद्धा गरज नाही. झटपट बनणारी रेसिपी आहे किंवा झटपट बनणारी चटणी म्हणू शकताय, दही मिरची म्हणू शकताय. आता याला झाकण ठेवून आपण कमीत कमी एक 2 ते 3 मिनिटासाठी याला शिजवून किंवा असंच वाफ काढून घ्यायची आहे म्हणू शकताय. बघू शकताय मस्त अशी चटपटीत आता दही मिरची रेडी आहे, झणझणीत म्हणू शकताय. अशा गावाकडच्या पद्धतीमध्ये नक्की बनवून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता आपली दही मिरची रेडी आहे म्हणू शकताय. गॅसची फ्लेम बंद करून अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. बघू शकताय मस्त अशी झणझणीत चमचमीत आणि चटपटीत झालेली आहे. सगळेच फ्लेवर याच्यामध्ये आलेले आहेत म्हणू शकताय. झणझणीत चमचमीत आणि चटपटीत ही रेसिपी झालेली आहे किंवा दही मिरची झालेली आहे म्हणू शकताय. अप्रतिम चवीची दही मिरची बनवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला लागेल तुम्हाला. माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन पारंपरिक रेसिपी पाहायला मिळतील. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. परत भेटू परत अशा एका चटपटीत झणझणीत चमचमीत चटपटीत रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.